नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरात पुण्यतिथी महोत्सवानिमित्त व्यासपीठाची पूजा संपन्न. अक्कलकोट येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरात सालाबादाप्रमाणे श्री स्वामी समर्थांच्या एकशे शेहेचाळीसावा पुण्यतिथी महोत्सव दिनांक चोवीस एप्रिल ते सहा मे पर्यंत संपन्न होणार आहे. या निमित्ताने धर्मसंकीर्तनाचे आयोजन करण्यात आले असून व्यासपीठाची पूजा मंदिर समितीचे चेअरमन महेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेचे उपनेते उदय सामंत यांच्या धर्मपत्नी जया सामंत यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी प्रथमेश इंगळे, सचिव आत्माराम घाटगे, विश्वस्त महेश गोगी, ओंकार पाठक, मनोहर देगावकर यांची प्रमुख उपस्थिती होती. मंदिराचे पुजारी मंदार पुजारी यांच्या मंत्रोच्चारात व्यासपीठाचे पूजन करण्यात आले. या धर्मसंकीर्तन सोहळ्यात गायन, प्रवचन, कीर्तन, भक्तिसंगीत आदी कार्यक्रम हे बारा दिवस संपन्न होणार असल्याची माहिती प्रथमेश इंगळे यांनी यावेळी दिली. या प्रसंगी विश्वस्त उज्ज्वला सरदेशमुख, श्रीशैल गवंडी, मिलिंद पोद्दार, शिवशरण अचलेर, प्रसाद पाटील, अमर पाटील, चंद्रकांत गवंडी, संतोष जमगे, संजय पाठक, मोहन जाधव, गिरीश पवार, सागर गोंडाळ, स्वामीनाथ लोणारी, सिद्धाराम कुंभार, नागनाथ गुंजले, संजय पवार, प्रसाद सोनार, महेश काटकर, श्रीकांत मल मलवे, अविनाश क्षीरसागर, रवी मलवे आदींसह स्वामीभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.